नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या आणि ठळक बातम्या.
शेतकरी कर्जमाफी प्रक्रियेला वेग, शासनाने मागितली माहिती, दोन प्रपत्रात माहिती तयार करणे सुरू, शेतकऱ्यांना सहकार्याचे आवाहन. बळीराजाच्या कष्टाला आता मिळणार सुखाची साथ. राज्य सरकारने शेतकरी कर्जमाफी प्रक्रियेला दिली आहे वेगवान गती. अस्मानी आणि सुलतानी संकटात सापडलेल्या माझ्या शेतकरी बांधवांना आता काळजी सोडा, कारण सरकार पाठीशी उभे आहे. अमरावतीसह संपूर्ण राज्यातील कर्ज निवारण योजनेसाठी शासनाने माहिती मागवली असून प्राथमिक कृषी पुरवठा संस्था आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांकडून अ आणि ब या दोन अपत्रात माहिती संकलित करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. शेतकरी मित्रांनो सावधान, तुम्ही जर दोन चार प्रकारच्या औषधी एकत्र मिश्रण करून फवारत असेल तर आता तुम्हाला सावधान होण्याची गरज आहे, कारण कीटकनाशक खतांचे चुकीचे मिक्सिंग केल्यास पिकांना ते घातक ठरू शकते असे तज्ज्ञांनी सांगितले आहे. तांत्रिक माहितीशिवाय कुठल्याही प्रकारे औषधीमध्ये एकत्र मिश्रण करू नये. सुसंगत जोड्या कोणत्या माहिती करून घ्या तरच करा औषधीमध्ये मिश्रण. शेतकऱ्यांची वीज समस्येतून झाली मुक्ती, आठ हजार पंपाला सौर ऊर्जाची मिळाली साथ. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत केवळ दहा टक्के रक्कम भरून शेतकऱ्यांना मिळाला संच. राज्य शासनाची महत्त्वाकांक्षी योजना मागेल त्याला सौर पंप योजनेमुळे शेतकऱ्यांना मिळाला मोठा फायदा. बळीराजाला योग्य सल्ला मिळणार, किसान कॉल सेंटरमुळे शेती आता फुलणार. केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आली असून बाजारभाव, खत, पाणी व्यवस्थापनावर मिळेल सल्ला. बदलत्या हवामानामुळे शेती व्यवसायासमोर मोठी आव्हाने उभी राहिली आहे. पिकावरील रोगराई, खतांचे नियोजन आणि बाजारभावातील चढउतार यामुळे शेतकरी अनेकदा अडचणीत येतो. हीच गरज ओळखून केंद्र सरकारने किसान कॉल सेंटर ही महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली असून बीड जिल्ह्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या सुविधेचा लाभ घ्यावा असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. सोयाबीन, तुरीच्या दरात घसरण, शेतकऱ्यात पुन्हा चिंतेचे वातावरण. बाजार समितीमध्ये सोयाबीनला पाच हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल मिळाला भाव. हमी भावापेक्षा किंचितच मिळाले जादा दर, त्यामुळे शेतकरी झाले नाराज. महाडीबीटी पोर्टलवर नोंदणीकृत तब्बल सात लाख दहा हजार शेतकऱ्यांची निवड झाली रद्द. संभाजीनगर, जालना, बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा समावेश. शेतकऱ्यांनो ई केवायसी करा अन्यथा अतिवृष्टीचे अनुदान विसरा. जिल्ह्यातील अठ्ठावीस हजार एकोणचाळीस शेतकऱ्यांचे तब्बल चौदा कोटी रुपयांचे अनुदान रखडले. जालना जिल्ह्यात गेल्या वर्षी जुलै ते सप्टेंबर या कालावधीत झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. सरकारने या नुकसानीसाठी चारशे एकतीस कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी दिली होती. मात्र ताजी आकडेवारी धक्कादायक आहे. जिल्ह्यातील तब्बल अठ्ठावीस हजार एकोणचाळीस शेतकऱ्यांचे चौदा कोटी रुपयांचे अनुदान केवळ तांत्रिक कारणामुळे थकीत झाले असल्यामुळे लवकरात लवकर शेतकऱ्यांनी केवायसी पूर्ण करून या योजनेचा लाभ घ्यावा.
कृषी वितरणाच्या अनुदानात केंद्राकडून तात्पुरती कपात करण्यात आली असून राज्यातील कृषी योजनांसाठी अनुदानाचा दुसरा हप्ता देताना केंद्र सरकारने निधीत अचानक दहा टक्के कपात केली आहे. त्यामुळे या योजनेपोटी अपेक्षित असलेले एकूण एकशे बावीस कोटी रुपये तूर्तास केंद्र शासनाने थांबवले. डीएपी खतांच्या किमतीत होणार वाढ. केंद्रीय अर्थसंकल्पात आयात शुल्क माफी सवलत मागे घेतल्याने डीएपी खतांच्या किमतीत आता होणार वाढ. यंदाच्या उन्हाळ्यात आता पाचशे एकसष्ट गावात पाणी टंचाईचं संकट निर्माण होणार असून एकशे चाळीस वाड्यांना याचा झळ सोसावा लागणार आहे. जानेवारी ते जूनपर्यंतची टंचाई निवारण्यासाठी जिल्हा परिषदेकडून सोळा कोटींचा संभाव्य आराखडा करण्यात आला तयार. पीक पाहणीत सहाय्यकांचा जीव टांगणीला, ना विमा ना मोबदला. भोकरदन तालुक्यात ई पीक पाहणीचे मानधन रखडले, एकशे शहाण्णव सहाय्यकांमध्ये पसरली तीव्र नाराजी. मनपाच्या रमाई घरकुल यादीत बाराशे खोटे लाभार्थी घुसून लाटले तीस कोटी. झोपडपट्ट्यात स्वतःचे घर असणाऱ्यांची पुन्हा घरकुले मंजूर करून कोट्यवधींचा केला भ्रष्टाचार. संभाजीनगरमधील अधिकाऱ्याने केले कारनामे. जिल्हा दूध संघाला देणार अजित पवार यांचे नाव, संचालक मंडळाच्या बैठकीत सर्वानुमते ठराव झाला मंजूर. अजितदादा पवार यांनी पुणे जिल्ह्यातील सहकार चळवळीला बळ देण्यासाठी वेळोवेळी मोलाचे मार्गदर्शन केले. संघाच्या वार्षिक सभेला त्यांनी उपस्थित राहून कार्यपद्धती, विस्तार योजना तसेच प्रशासकीय समन्वयासाठी महत्त्वपूर्ण पाठबळ दिले होते. त्यामुळे हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. काँग्रेस माझी कबर कधीही खोदू शकणार नाही, नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. विरोधी पक्षाला निवडणुकांमध्ये सलग होत असलेले पराभव पचविता येत नाहीत. विरोधकांचा गदारोळ हा महिला राष्ट्रपतींचाच नव्हे तर घटनात्मक पदाचा अपमान, पंतप्रधानांचा राज्यसभेतील भाषणात विरोधकांवर केला घणाघात. ट्रम्पशाहीचा शेतीवर वरवंटा, भारत-अमेरिका व्यापार करार मार्गी, डोनाल्ड ट्रम्प यांची एकतर्फी घोषणा. भारताने अमेरिकेच्या शेतीमालासाठी बाजारपेठ खुली केल्याचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जाहीर केले. भारत सरकारकडून मात्र याविषयी कोणतीही माहिती देण्यात आली नाही. त्यामुळे कोणत्या शेतीमालाची आयात होणार, किती आणि कधीपर्यंत होणार याची धास्ती शेतकऱ्यांनी घेतली आहे तर विरोधी पक्षांनी सरकारच्या भूमिकेवर सडकून केली टीका. ऑनलाईन गेमिंगचे डिजिटल विष कोवळ्या जीवांच्या मुळावर, तीस टक्के मुलांना लागले व्यसन. पालकांनो, वेळीच सावध व्हा, मुले आभासी प्रेमाच्या किंवा हिंसक आव्हानांच्या जाळ्यात अडकू शकतात. परीक्षेत गैरप्रकारांना मदत केल्यास थेट फौजदारी गुन्हा दाखल होणार. कॉपीमुक्त परीक्षेसाठी जिल्हा दक्षता समितीसह शिक्षण विभाग सज्ज, ऐंशी टक्के केंद्रावर लागणार कॅमेरे.
घरकुल मंजूर झालंय, पण निधीच मिळेना, लाभार्थ्यांचा सवाल. निधीअभावी रखडली घरकुलांची कामे.
भारताला पंचवीस टक्के दंड परत करणार अमेरिका. रशियन तेल खरेदीवर दंड लावण्यात आला होता. व्हाईट हाऊसचे आदेश. सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीच्या दरम्यान अमेरिकेने भारतातून आयात वस्तूंवर आकारलेले दंडात्मक आयात शुल्क परत मिळणार. व्यापाऱ्यांना चाळीस हजार कोटींचा दिलासा मिळण्याची शक्यता. पाच वर्षांनंतरही बाळासाहेब ठाकरेंचे स्मारक केवळ नागरिकांच्या स्मृतीत. प्रियदर्शनी उद्यानातील सतरा एकर जागेवर संथगतीने सुरू आहे स्मारक आणि म्युझियमचे काम. राज्य शासनाकडून मिळाला पस्तीस कोटींचा निधी. निधीच्या कमतरतेमुळे काम संथगतीने चालू.